नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप श्राव्या कथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो व बेल आयकॉनवर क्लिक करावं, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी आम्ही सादर करत असलेल्या विविध कथा ऐकता येतील. श्रोते हो, मी आपल्याला सध्या श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर लिखित आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा चाणक्याचे कारस्थान या कथेचा पुढील भाग सहावा सादर करत आहे. तो पिस्तुलाचा आवाज बंगल्यातील सर्व लोकांना ऐकू गेला होता आणि सर्वजण धावत दिवाणखान्याकडे आले. सर्वांआधी हेमंत दिवाणखान्याचे दार उघडून आत आला. त्याचा चेहरा घाबरलेला दिसत होता. साहेब, काय झालं? हा कसला आवाज? हेमंताने विचारलं. धनंजय जमिनीवर पडलेल्या देशमुखांना तपासत होते आणि शिवाजीराव घाबरून त्यांच्याजवळ उभे होते. हा ते हेमंत, शिवाजीराव मोठ्या कष्टाने म्हणाले, भयंकर प्रकार घडलाय, कोणीतरी देशमुखांचा खून केलाय. हा खून? हेमंत अधिक घाबरून म्हणाला. तो पुढे आला आणि त्याने खाली पडलेल्या देशमुखांकडे पाहिले. हे घडलं तरी कसं काय? कोणी त्यांना ठार मारलं? धनंजय उठून उभे राहिले आणि गंभीर आवाजात म्हणाले, देशमुखांना कोणी ठार मारलं याबाबत काही कल्पना नाही. आम्ही बोलत होतो आणि एकाएकी दिवाणखान्यातले दिवे मालवले. कोणीतरी अत्यंत त्वरेने आणि हुशारीने काम साधले आहे. शिवाजीराव डोळे ताणून देशमुखांच्या प्रेताकडे पाहत होते. त्यांना अतिशय धक्का बसला होता. बाहेरून मीराचा आवाज त्यांनी ऐकला. काका, तुम्ही आत आहात ना? काय झाले? धनंजयांनी मानेनेच हेमंतला खुणावले, पण त्याने पुढे होऊन दिवाणखान्याचे दार बंद करण्यापूर्वी मीरा आत आली. ती आत येताच तिनं ते भयानक दृश्य पाहिलं आणि ती किंचाळली. त्या किंचाळीने शिवाजीराव भानावर आले आणि म्हणाले, मीरा, काही झालेलं नाही. हेमंत, हिला जरा बाहेर घेऊन जा बघू. मीरानं हेमंतला हातानंच बाजूला केलं आणि ती म्हणाली, नाही नाही, मी बाहेर जाणार नाही. इथं काय घडलंय ते मला समजलं पाहिजे. ही गडबड तरी काय आहे? मनमोहन आत येत म्हणाला. त्याच्या केसातून आणि चेहऱ्यावरून पाणी गळत होते. तो नुकताच स्नानगृहातून बाहेर पडला असावा असं दिसत होतं. मीराच्या खांद्यावरून पुढे डोकावताच मनमोहनलाही देशमुखांचं प्रेत दिसलं आणि तो घाबरून म्हणाला, अरे बापरे, हे काय? कोणीतरी पिस्तुलाच्या गोळीने देशमुखांना ठार मारले.
शिवाजीराव गंभीर आवाजात म्हणाले, देशमुखांना ठार मारले? घोगऱ्या आवाजात मीरा म्हणाली, अरे देवा, हे असे काहीतरी भयंकर घडेल असं मला वाटतच होतं. शिवाजीराव पुढे झाले आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, चल तू आता इथे उभी राहू नकोस, तू तुझ्या काकूजवळ जाऊन बस. ते हात धरूनच मीराला घेऊन दिवाणखान्यातून बाहेर पडले. घाबरलेल्या शांताबाई जिन्यावरून खाली उतरत होत्या. शिवाजीरावांनी मीराला त्यांच्या स्वाधीन केले आणि ते पुन्हा आपल्या दिवाणखान्यात आले. मनमोहन घाबरून देशमुखांच्या प्रेताकडे पाहत होता. तो धनंजयना म्हणाला, फार भयंकर आहे होय, कोणी ठार मारले असावे यांना? चाणक्याने, धनंजय म्हणाले. ते ऐकताच मनमोहनचे शरीर थरारले. तो म्हणाला, चाणक्य तो इथे आहे की काय? मान डोलवत धनंजय म्हणाले, चाणक्य या घरात आहे असं देशमुखांचं म्हणणं होतं आणि ते जर खरं असलं तर त्याला काही या घरातून पळून जाता येणार नाही. देशमुखांच्या साथीदारांनी या बंगल्याच्या सर्व वाटा रोखून धरल्या आहेत. नंतर ते हेमंताकडे वळून म्हणाले, बाहेर जा आणि इन्स्पेक्टर मुराररावांना इथे घेऊन ये. ते बाहेरच कुठेतरी असतील आणि बंगल्यात काय घडलं असेल त्याबद्दल त्यांना काही माहिती नसेल. हे ऐकून हेमंत लगबगीने बाहेर निघून गेला. चाणक्य या घरात आहे, मनमोहन म्हणाला. हा विचारच किती भयंकर आहे. मी कपडे बदलून येतो पटकन, असं म्हणून तो निघून गेला. दिवाणखान्यात धनंजय आणि शिवाजीराव दोघेच होते. शिवाजीराव एका खुर्चीत बसून विचारात गढून गेले होते. धनंजयही विचारात गडले होते. अशक्य वाटणारी घटना प्रत्यक्ष घडली होती. सी I D खात्याच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्याच दिवाणखान्यात त्याच्याच खात्यातील एका नामांकित अधिकाऱ्याचा खून त्याच्या डोळ्यादेखत झाला होता. इतकंच नव्हे तर खुनी इसम मोठ्या शिताफीने निसटून गेला होता. कदाचित तो बंगल्यात असण्याचा संभव होता, पण तो कोण आहे हे मात्र समजून येत नव्हतं. धनंजयांची नजर जमिनीवर पडलेल्या देशमुखांकडे गेली. जे नाव देशमुखांच्या ओठावर घोळत होतं ते त्यांनी जर उच्चारलं असतं तेव्हा ना खुनी इसमाला पकडणं शक्य झालं असतं. देशमुखांच्या मुखावाटे तो एकच शब्द बाहेर पडायला पाहिजे होता, पण तो उच्चारण्यापूर्वी पिस्तुलाची गोळी त्यांच्या मस्तकात घुसली. चाणक्य कोण हे सांगण्यापूर्वीच देशमुख गतप्राण होऊन खाली कोसळले होते. मुरारराव आत येताच धनंजयांनी त्यांच्याकडे पाहिले. मुराररावांबरोबर त्यांची चांगली मैत्री होती आणि यापूर्वी त्यांनी एकत्र काम केलं होतं. मुराररावांना चाणक्याबद्दल विशेष काही माहिती असेल असं त्यांना वाटत नव्हतं. मुराररावांची मुद्रा गंभीर दिसत होती. ते आत येताच खाली मान घालून बसलेल्या शिवाजीरावांना उद्देशून म्हणाले, साहेब, तुमच्या हेमंतरावांनी काय घडलं ते मला थोडक्यात सांगितलंय. फारच वाईट गोष्ट झाली हो. मुरारराव, वाईट नव्हे, भयंकर गोष्ट घडली, शिवाजीराव घोगऱ्या आवाजात म्हणाले. चाणक्य कोण याबद्दल देशमुखांनी तुम्हाला काही सांगितलं आहे का? नाही, त्यांनी एक अवाक्षरही मला सांगितलं नाही. मी गुरुवारी संध्याकाळी अलिबागहून आलो आणि देशमुखांनी चाणक्याबद्दल मला काही मुद्दे सांगितले. आज सकाळीच त्यांनी काहीतरी महत्त्वाचा शोध लावला असावा असं मी त्यांच्या चेहऱ्यावरून ओळखलं.
पण मी अनेकदा विचारूनही मला त्यांनी ती बातमी सांगितली नाही. चाणक्य हा कोण आहे हे आपल्याला समजले असून ती अत्यंत महत्त्वाची बातमी आपण धनंजयांच्या समक्ष साहेबांना सांगू असं ते मला म्हणाले होते. त्यांचा स्वभाव कसा होता हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही साहेब. शिवाजीरावांनी खेदाने मान हलवली. देशमुख कधीही कोणाला विश्वासात घ्यायला तयार नसत हे त्यांना माहीत होते. मोरारावांनी धनंजयांकडे पाहिले. धनंजय दरवाजातच उभा राहून काहीतरी पुटपुटत होते. या दरवाजातून कोणीतरी पिस्तूल झाडले आणि त्याबरोबर देशमुख माझ्या अंगावर कोसळले. नंतर ते भानावर आल्यासारखे करून मुराररावांना म्हणाले, मुरारराव, तुमची माणसं बाहेर आहेत ना? होय, तानाजी आणि राणे बाहेर उभे आहेत. देशमुख बंगल्यात शिरल्यापासून आम्ही त्यांच्या सूचनेप्रमाणे या बंगल्यावर सक्त नजर ठेवली होती. तर मग पिस्तूल झाडल्यानंतर कोणीही या बंगल्याबाहेर जाण्याचा संभव नाही. धनंजय अर्धवट स्वतःशीच म्हणाल्यासारखे बोलले. खुनी असतं अद्यापि या बंगल्यातच असला पाहिजे. शिवाजीराव, मी जर या तुमच्या बंगल्याची पाहणी केली तर चालेल ना? अर्थातच हो, हे तुमचंच घर आहे म्हणा, तुम्ही वाटेल तो तपास करा. देशमुखांना इथून प्रथम हलवलं पाहिजे, मुरारराव म्हणाले. तुमचा टेलिफोन बिघडला आहे आणि या पावसात एखाद्या डॉक्टरलाही बोलवणे शक्य नाही. देशमुखांचे प्रेत इथे जमिनीवर ठेवण्यापेक्षा ते एखाद्या खोलीत नेऊन ठेवले पाहिजे आणि पोलीस स्टेशनला पण माहिती दिली पाहिजे. शिवाजीरावांनी होकारात्मक मान हलवली आणि ते म्हणाले, आपण त्यांना माझ्या बैठकीच्या खोलीत ठेवू. तिथं एक चांगला लांबलचक कोच आहे. मुरारराव, देशमुखांचे खिसे प्रथम तपासून पहा, धनंजयांनी सुचवले. मुराररावांनी देशमुखांचे खिसे तपासले. खिशात विशेष काही नव्हते. आतल्या खिशात त्यांना चौकोनी लहान कागदाची डबी मिळाली. त्यांनी ती उघडली. आश्चर्याने डबीतील एक लहानशी वस्तू बाहेर काढत मुरारराव म्हणाले, हे काय आहे? तो सोन्याचा ताईत होता. पुढे होऊन धनंजयांनी तो ताईत मुराररावांच्या हातातून घेऊन त्याकडे लक्षपूर्वक पाहिले. यापूर्वी त्यांनी तो ताईत पाहिला होता. तो चाणक्याचाच ताईत आहे हे त्यांच्या लक्षात आले. मुरारराव, या ताईतामुळे देशमुखांना चाणक्याचा सुगावा लागला होता. या ताईताबद्दल त्यांनी काय माहिती मिळवली होती हे आपणाला आता माहीत नाही. आता आपणच ते शोधून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा ताईत अत्यंत महत्त्वाचा आहे. धनंजयांनी मुराररावांना त्या ताईताबद्दल माहिती दिली आणि तो ताईत शिवाजीरावांच्या हातात देत ते म्हणाले, सध्या हा ताईत आपल्या तिजोरीत ठेवला तर बरं होईल. शिवाजीरावांनी निमूटपणे आपली तिजोरी उघडली आणि आत ताईत ठेवल्यानंतर पुन्हा तिजोरी बंद करत ते म्हणाले, आता ताईताबद्दल चिंता करण्याचं कारण नाही. आपण देशमुखांना हलवूया. त्या तिघांनी देशमुखांचं प्रेत उचलून बाजूलाच असलेल्या एका बैठकीच्या खोलीत एका कोचावर ठेवले आणि नंतर मुळीच वेळ न गमावता ते बंगल्याची तपासणी करू लागले.
बंगल्याच्या तळघरापासून त्यांनी बंगल्याच्या वरच्या माळ्यापर्यंत सर्वत्र शोधले, पण काही फायदा झाला नाही. कोणीही अनोळखी माणूस त्यांना सापडला नाही. देशमुखांचा खून केल्यानंतर चाणक्य जणू तिथून नाहीसा झाला होता. महादूच्या देखरेखीखाली सर्व नोकरांना स्वयंपाकघरात जमा करण्यात आलं आणि बाकीच्या मंडळींना दिवाणखान्या शेजारच्या एका विस्तीर्ण खोलीत बसवून ठेवण्यात आलं. त्या तिघांनी बंगल्याची तपासणी केली होती. तपासणी संपवून जेव्हा ते तिघे पुन्हा दिवाणखान्यात परत आले तेव्हा धनंजय म्हणाले, घरात कोणी लपून राहिलेलं नाही आता उघड झालेलं आहे. तानाजी व राणे बाहेर उभे असल्यामुळे बंगल्याबाहेर कोणी गेलेलं नाही हे उघड आहे. मग हा चाणक्य कोण आणि कुठे गेला कुठे? आता बिचारे शिवाजीराव त्यांना काय उत्तर देणार? मुरारराव बाहेर जाऊन आपल्या जोडीदारांना भेटून आले. देशमुख बंगल्यात शिरल्यापासून बंगला सोडून कोणी गेलं नाही असं त्यांना समजलं. त्यांनी सर्व नोकरांची जबानी घेतली, पण त्यापासूनही काही निष्पन्न झालं नाही. त्यांनी माळ्याची तपासणी करण्यापूर्वी महादून वर जाऊन काही कौलं काढून छपरावर एका अनोळखी इसमाला चढवले होते, हे मात्र त्यांना समजले नव्हते. माळ्याची तपासणी झाल्यानंतर तो इसम पुन्हा कौल सारून आत आला होता. धनंजयांना आणि शिवाजीरावांना दिवाणखान्यात सोडून मुरारराव शिवाजीरावांच्या बैठकीच्या खोलीत शिरले. त्यांनी तिथे जे दृश्य पाहिलं ते पाहताच ते आश्चर्यचकित झाले. त्या खोलीत कोणी नसणार अशी त्यांची कल्पना होती, पण एक हडकुळा इसम ढोपराने रांगत त्या खोलीत काहीतरी शोधत होता आणि स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होता. त्याच्या हातात एक भिंग होतं हे मुराररावांच्या लक्षात आलं. मुरारराव दारात उभे राहून आपणाकडे पाहत आहेत हे मनमोहनच्या ध्यानी आले नव्हते. तो त्या जमिनीचे अगदी एकाग्रतेने निरीक्षण करत होता. मुरारराव पुढे झाले आणि त्यांनी मोठ्याने विचारले, हे तुम्ही काय करताय? त्या आवाजानं दचकून मनमोहननं वर पाहिलं आणि नंतर तो घाईघाईने उठून उभा राहिला आणि म्हणाला, अरे च्या, तुम्ही कधी आत आलात? मला समजलंच नाही. मुरारराव डोळे वटारीत त्याला म्हणाले, तुमचं काही हरवलंय की काय? नाही, माझ्या मित्रा, मी भलतीच कल्पना तुझ्या डोक्यात कोणी शिरवली? मला मित्र म्हणू नको. तू खाली रांगत काय शोधत होतास? काय नाही, सहज जरा पाहत होतो. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही रागवू नका. मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करीत होतो. देशमुखांच्या खुनाचा काही सुगावा लागतो का ते पाहत होतो. मी सुद्धा एक प्रकारचा डिटेक्टिव्हच आहे. मी कथा लिहितो. अनेक गुन्हेगारांसंबंधी मी खूप लिहिलं आहे. चाणक्याने या घरात कुठेतरी महत्त्वाचा पुरावा टाकला असला तर तो मी शोधून काढतो. मुरारराव त्याला काहीतरी झणझणीत उत्तर देणार होते तेवढ्या धनंजय तिथे आले.
मनमोहन, काय गडबड आहे? त्यांनी हसून विचारले. मनमोहन त्यांना आपण काय करत होतो ते सांगितले. ते ऐकून धनंजय म्हणाले, कथा कादंबऱ्यांमध्ये गुन्हेगार डिटेक्टिव्हांच्या सोयीसाठी बऱ्याच ढोबळ चुका करतात, पण प्रत्यक्षात मात्र तसं घडत नाही मनमोहन. पण मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, मनमोहन म्हणाला. तुमच्या मदतीची आम्हाला आवश्यकता नाही, मुरारराव म्हणाले. जर तुम्हाला या बंगल्यातील सर्व जमीन सूक्ष्मतादर्शक काचेने तपासायची असेल तर आमची काही हरकत नाही, पण निदान या खोलीत तरी पाऊल टाकू नका. मी किती बुद्धिमान आहे याची तुम्हाला कल्पना नाही. कल्पना नाही हे आमचे सुदैवच म्हणायचे, पण कृपा करून तुम्ही आमच्या कामात लुडबुड करू नका. यापासून आमचा काही फायदा तर होणार नाही, उलट तुमचं नुकसान मात्र होईल. हे ऐकून मनमोहनला अतिशय राग आला. तो म्हणाला, तुम्ही माझी चेष्टा करता काय? मी स्वतःच त्या चाणक्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. रागारागानं तो पाय आपटत निघून गेला. धनंजय तिथे एकटेच राहिले होते. ते तिथल्या एका खुर्चीवर बसून विचार करू लागले. देशमुखांनी चाणक्याला पकडण्याची प्रतिज्ञा केली होती, त्याप्रमाणे त्यांनीही केली होती. चाणक्याने आता प्रत्यक्ष देशमुखांचा खून करून तो नाहीसा झाला होता. चाणक्य बंगल्याबाहेर जाणे शक्य नव्हते आणि तो बंगल्यातही नव्हता. मग तो गेला तरी कुठे? की त्या बंगल्यात असलेल्या लोकांपैकीच कोणीतरी एक चाणक्य होता. चाणक्य त्या बंगल्यात आहे अशी देशमुखांची पक्की खात्री होती आणि म्हणूनच ते भर पावसात तिथे आले होते. शिवाजीरावांच्या बंगल्यातील कोणता माणूस चाणक्य असू शकेल? देशमुखांच्या खुनाच्या वेळी त्या बंगल्यात दोन परकी माणसं होती, ती म्हणजे बाजीराव आणि त्याच्याबरोबर आलेली ती स्त्री होय. त्या दोघांबद्दल जास्त तपास करण्याचं धनंजय यांनी ठरवलं, पण ती कल्पना त्यांना तितकीशी पटली नाही. चाणक्य इतक्या उघड रीतीने शिवाजीरावांच्या बंगल्यात शिरेल असं त्यांना वाटेना. धनंजयाच्या मनात अनेक विचार घोळत होते आणि त्यांचा अगदी गोंधळ उडाला होता. तेवढ्यात कोणीतरी भयाने किंकाळी फोडलेली त्यांनी ऐकली आणि धावतच ते दरवाजाजवळ गेले. त्यांची छाती धडधडत होती. त्यांनी दरवाजा उघडला तोच मीरा त्यांच्या अंगावर कोसळली. तिची चर्या एकदम घाबरलेली दिसत होती आणि तिचं सर्वांग थरथर कापत होतं. मीरा आपल्या खोलीत बिछाण्यावर पडून विचार करत होते. प्रत्यक्ष आपल्या काकांच्या बंगल्यामध्ये अशा भयानक गोष्टी घडाव्यात याचं तिला आश्चर्य वाटत होतं. बदमाशांच्या अनेक गोष्टी तिने शिवाजीरावांच्या तोंडून ऐकल्या होत्या, पण कोणी बदमाश प्रत्यक्ष त्यांच्या घरात शिरून खून करण्याचं साहस करील असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यावेळी धनंजय तिथे आहेत व सीआयडीचे अधिकारी बंगल्याभोवती फिरत आहेत या गोष्टीचं तिला समाधान वाटत होतं. सकाळपासून तिला काहीतरी घडेल असं जरी वाटत होतं तरी तिथे प्रत्यक्ष खून होईल अशी मात्र तिला कल्पना नव्हती आणि त्यामुळे ती अतिशय घाबरली होती.
चाणक्याबद्दल अनेक विचार तिच्या मनात येत होते. चाणक्य कोण असावा यासंबंधी ती विचार करत होती. त्या खोलीत एकटे राहण्याची तिला भीती वाटू लागली आणि आपण खाली जाऊन इतरात मिसळावे असे तिला वाटले. ती बिछाण्यावरून खाली उतरली. हातानच तिने आपले केस सारखे केले आणि दरवाजा उघडून ती बाहेर आली. बाहेरच्या जिन्यावर अंधार होता. त्या अंधारात जिन्याच्या पायऱ्या उतरण्यास तिला भीती वाटू लागली. तिची छाती धडधडत होती, तरी ती उसण्या धैर्याने खाली उतरू लागली. जिन्याच्या पायऱ्या उतरीत असताना तिला दिवाणखान्यात चाललेल्या बोलण्याचा अस्पष्ट आवाज ऐकू येत होता. आपल्याजवळच अनेक माणसांची मदत आहे या कल्पनेने ती बरीच शांत झाली. ज्या जिन्यावरून आपण अनेकदा उतरलो चढलो त्याची आपणास आता भीती वाटण्याचं कारण काय असाही विचार तिच्या मनामध्ये आला. ती पायऱ्या उतरू लागली. जशी जशी ती खाली उतरत गेली तशी तशी तिची भीती कमी झाली. जिन्याची शेवटची पायरी उतरल्यानंतर तिथेच बाजूला असलेल्या दिव्याचं बटण तिला आठवलं. ते बटण दाबताच तिथं भरपूर प्रकाश पडणार होता. दिवा लावण्यासाठी तिनं अंधारातच आपला हात पुढे केला आणि त्याबरोबर ती एखाद्या दगडी पुतळ्याप्रमाणे निश्चल उभी राहिली. पूर्वीचे सर्व भीतीदायक विचार तिच्या मनात आले आणि तिनं घाबरून मोठ्याने किंकाळी फोडली. बटण दाबण्यासाठी तिनं पुढे केलेला हात तिथेच दडून उभ्या असलेल्या कोणाच्या तरी माणसाच्या तोंडावर पडला होता. किंकाळी फोडताच तिनं पावलांचा आवाज ऐकला आणि तिथे दबा धरून बसलेला माणूस पळून गेला असावा हे तिच्या लक्षात आलं. घाबरल्याने तिच्या शरीरातील शक्ती नाहीशी झाली होती, त्यामुळे तिला काही क्षण हालचालही करता येईना. ती पुन्हा किंकाळी फोडणार होती तो समोरच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि धनंजयांना बाहेर पडताना तिने पाहिलं. धावत जाऊन तिनं त्यांना घट्ट मिठी मारली. कोण मीरा, काय झालं? धनंजयाने विचारलं. मीराला काही उत्तर देता आलं नाही. काहीच वेळात ती म्हणाली, इथे एक माणूस उभा होता जिन्याखाली अंधारात. तेवढ्यात शिवाजीराव तिथे धावत आले. तेही घाबरलेले दिसत होते. मीरा बेटी, काय झालं? तू किंकाळी का फोडलीस? थरथरत्या हातानं आपल्या तोंडावरील केस बाजूला सारत मीरा म्हणाले, त्या जिन्याच्या खाली कोणीतरी अंधारात उभं होतं. त्याच्या तोंडावरच माझा हात पडला. भयंकर माणूस होता हो तो. मी त्याला पाहतो, धनंजय जिन्याकडे जात म्हणाले. शिवाजीरावांनी मीराला दिवाणखान्यात नेले. तिला तिथल्या एका खुर्चीत बसवून तिच्या पाठीवर हात फिरवत ते म्हणाले, मीरा, आतापर्यंत घडलेल्या प्रकारामुळे तुझी मनस्थिती ताळ्यावर नाही आणि त्याबद्दल मी तुला दोषही देत नाही. आपल्या नोकरांपैकीच कोणीतरी जिन्याखाली उभा असेल कदाचित. नाही नाही, आपल्या नोकरांपैकी तिथं कोणी नव्हतं. त्या माणसाची दाढी वाढली होती आणि तो चोरासारखा लपून उभा होता अंधारात. हेमंत धावतच तिथे आला. आता कोण किंचाळलं? मीरा, तुला काही लागलं तर नाही ना? नाही नाही, मला काही झालं नाही, मी घाबरले होते. हेमंत, तुला त्या जिन्याजवळ कोणी दिसलं काय? शिवाजीरावांनी विचारलं. नाही, तिथं मी फक्त माधूला उभा असलेला बघितला. जिन्याखाली कोणी माणूस उभा होता असं मीरा म्हणते.
मी खाली आलो तेव्हा तिथं कोणी नव्हतं. मी वर माझ्या खोलीत बसलो होतो. किंचाळी ऐकताच मी धावत खाली आलो. ते ऐकून शिवाजीराव जास्त गोंधळले आणि म्हणाले, मीरा, जिन्याखाली कोणी माणूस उभा होता असा तुला भास तर नाही ना झाला? नाही नाही, मी जिन्यावरून खाली आले. जिन्यात अंधार असल्यामुळे खाली उतरताच मी दिवा लावण्यासाठी हात पुढे केला, तोच त्याच्या तोंडावर माझा हात पडला. जिन्यात अंधार होता? आश्चर्याने हेमंत म्हणाला. मी खाली आलो तेव्हा तर प्रकाश होता. ते ऐकताच मीराला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, मी आले तेव्हा जिन्यावर अंधार होता. त्याच्या चेहऱ्यावर हात पडताच तो माणूस हळूच मागे झाला. त्या आठवणीने मीराचं सर्वांग थरारलं. तो दिसायला कसा होता? अंधारामुळे तो मला दिसला नाही नीट. कोणाची तरी अस्पष्ट आकृती मी बघितली आणि मला त्याचा स्पर्श झाला. मी तिथून पळाले, घाबरले. मीरानं आता स्वतःला चांगलं सावरलं होतं. शिवाजीराव आणि हेमंत जवळ असल्यामुळे तिची भीती आता नष्ट झाली होती. मीरा खाली उतरली तेव्हा जिन्यात अंधार होता आणि मी लागलीच खाली आलो त्यावेळी प्रकाश होता. हे मोठं चमत्कारिकच दिसतंय, हेमंत म्हणाला. जिन्याखाली तू माधूला उभा असलेला पाहिलास? शिवाजीराव विचारले. त्यानंच तो दिवा लावला असावा, त्याला विचारले पाहिजे. शिवाजीराव दरवाजाजवळ गेले आणि त्यांनी माधूला हाक मारली. काकून खिडकीजवळ एक मनुष्य पाहिला होता, हे तुम्हाला आठवते ना? मीरा शिवाजीरावांना म्हणाली. तिला तसाच भास झाला असला पाहिजे. नाही नाही, काकूला भास झाला नव्हता. तिनं खरोखरच कुणाला तरी पाहिलं होतं. दाढी वाढलेला एक इसम आपण पाहिला असं काकू म्हणत होती. जो मनुष्य जिन्याखाली दडून राहिला होता त्याची दाढी वाढली होती. त्याच इसमाला तर काकून पाहिलं नसेल ना? पण तो बाहेरचा माणूस बंगल्यात कसा शिरला असेल? कोणत्याही युक्तीने तो आत आला असला पाहिजे. मीरा म्हणाली, त्या माणसाची दाढी वाढलेली होती याबद्दल माझी खात्री आहे आणि दाढी वाढलेला एकही इसम आपल्या घरात नाही. माधू आत आला आणि त्यानं विनयाने विचारलं, साहेब, आपण मला बोलवलं का? माधू, आपण आपल्या जिन्यावरचा तो दिवा कधीच मालवत नाही. तू तो मालवला होतास का? शिवाजीरावांनी विचारलं. नाही साहेब. तू तो पुन्हा लावला होतास का? नाही साहेब. मी ज्यावेळी त्या जिन्याजवळून गेलो त्यावेळी तो दिवा पेटत होता हे मी पाहिलं होतं. शिवाजीरावांनी माधूला तिथून जायला सांगितलं. तो तिथून निघून गेल्यानंतर ते म्हणाले, माधूला पण दिव्यासंबंधी काही माहीत नाही, पण दुसऱ्या कोणीतरी तो दिवा घालवला असला पाहिजे हे नक्की. कोणाला तरी चोरून वर जायचे होते म्हणून त्यानं तो दिवा मालवला होता. त्यानंतर कोणीच काही बोललं नाही. कोणीतरी अज्ञात इसम बंगल्यात शिरला आहे असं मीराच्या हकीकतीवरून दिसून येत होतं. तो चाणक्य तर नसेल असा विचार त्या तिघांच्याही मनात घोळत होता.
काही वेळानं त्या शांततेचा भंग करत हेमंत म्हणाला, तो बाजीराव कुठे गेला? तोच तर जिन्याखाली उभा नसेल ना? नाही नाही, त्या माणसाची दाढी वाढली होती हे मी तुला किती वेळा सांगितलंय. आणि बाजीरावाला दिवा वाळवण्याचं कारण काय? हां, ते पण खरंच आहे म्हणा, पण त्याच्याबद्दल आपणाला काही माहीत नाही. देशमुख इथे येण्यापूर्वी तो इथे आला हा केवळ योगायोगच म्हणायचा काय? शिवाजीराव दचकून म्हणाले, बाजीरावच चाणक्य आहे असं तुला म्हणायचंय की काय? तोच चाणक्य नसेल कशावरून? हेमंत म्हणाला. चाणक्य या बंगल्यात सापडेल अशी देशमुखांची खात्री होती. त्यासाठीच त्यांनी मुराररावांना व आणखीन दोन अंमलदारांना आपल्यासोबत आणलं. चाणक्य कोण आहे हे देशमुखांना माहीत होतं आणि त्याला पकडण्याच्या जय्यत तयारीनिशी ते येथे आले होते. देशमुख आले त्यावेळी बाजीराव हा एकच अनोळखी इसम आपल्या घरात आलेला होता. याला जर योगायोग म्हणायचा असेल तर तो मोठा चमत्कारिक योगायोग म्हणायचा. तो केवळ योगायोगच होता असं मला वाटतं, शिवाजीराव म्हणाले. त्याचवेळी बाजीरावाची मोटर बिघडून तो या बंगल्याच्या आश्रयाला येईल हे समजायला देशमुख थोडे अंतर्ज्ञानी होते. आपलं डोकं खाजवत हेमंत म्हणाला, नाही, ते त्यांना समजणं शक्य नव्हतं. पण पण काय? मोटर बिघडली असं बाजीरावाने खोटंच सांगितलं नसेल कशावरून? त्याची मोटर बिघडली आहे की नाही हे आपल्यापैकी कोणीच पाहिलेलं नाही, हेमंत म्हणाला. हेमंताचे म्हणणे शिवाजीरावांना पटलेले दिसले नाही. ते म्हणाले, तुझ्या समाधानाकरता घटकाभर आपण बाजीरावच चाणक्य आहे असं समजून चालू, पण तो सर्व जागा सोडून इथंच काय यावा? आणि तो इथे येणार आहे हे देशमुखांना कसं काय समजेल? या तुमच्या प्रश्नाचं उत्तर देशमुखच देऊ शकले असते. चाणक्याबाबत त्यांनी दुसरं कोणालाही विश्वासच घेतला नाही ही फार वाईट गोष्ट झाली. हां, फारच वाईट आहे. अगदी शेवटच्या घटकेपर्यंत कोणालाही दाद लागू द्यायची नाही अशी देशमुखांना सवय होती. अगदी ऐनवेळी सर्वांना चकित करायचा त्यांचा नेहमी प्रयत्न असे. काका, आज दुपारी तुम्ही त्या तायताबद्दल बोलत होतात, त्याचं काय झालं? मीरानं विचारलं. आश्चर्याने तिच्याकडे पाहत शिवाजीराव म्हणाले, तो ताईत देशमुखांनी बरोबर आणला होता. तो ताईत आपल्याकडे तिजोरीत ठेवलाय. काका, तो मला दाखवाल काय? मीरानं अगदी हलक्या आवाजात विचारलं. पण तो ताईत पाहण्यात फायदा काय आहे? सहज कुतूहल म्हणून. काका, मला तो ताईत दाखवा बरं. अरे तू तो ताईत तू पाहून करणार काय? काका, असं काय हो करता? शिवाजीरावांचं वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच मीरा म्हणाली. मीराला नाखुश करणं शिवाजीरावांच्या जीवावर आलं. यापूर्वी आपला प्रत्येक हट्ट पार पाडायला तिने भाग पाडलं होतं. तुला तो दाखवला तर काही बिघडणार नाही खरं आहे, पण त्या तायताचं तुला इतकं आकर्षण का वाटावं हे देखील मला समजत नाही. खिसे चाचपीत शिवाजीराव उठले आणि तिजोरीकडे गेले. ते विचारात पडलेले दिसले. काय झालं काका? अरे पण त्या गेल्या कुठे? मी कुठे ठेवलं तेच माझ्या लक्षात येत नाही. अगं तिजोरीच्या चाव्या मला मिळत नाही, त्रासिक स्वरात शिवाजीराव म्हणाले. मी माझ्या झोपण्याच्या खोलीत ठेवल्या की काय ते मला आठवत नाही.
साहेब, मी घेऊन येऊ का? हेमंत म्हणाला. पण शिवाजीरावांनी त्याला थांबण्यास सांगितले. नको हेमंत, मी त्या घेऊन येतो, असं म्हणून ते घाईघाईने निघून गेले. मीरा विचारात गडलेली होती. हेमंत सिगरेट ओढत खिडकीजवळ उभा होता आणि तो अधूनमधून मीराकडे पाहत होता. मीरावर त्याचं प्रेम जडलं होतं, पण त्याने ते कधीच उघड केलं नव्हतं. आपण गरीब आहोत, शिवाजीरावांच्या शेतीवाडीची व्यवस्था पाहण्याचं सामान्य काम करून आपण पोट भरत आहोत याची त्याला जाणीव होती. मीरा आपणावर प्रेम करील अशी त्याला खात्री नव्हती. मीरा त्याच्याशी प्रेमाने बोले, हसे, खेळे, पण तिचा स्वभावच खेळकर होता, आनंदी होता. मीराला कसली तरी मानसिक विवंचना भांडावून सोडत असावी असं त्याने तिच्या गंभीर चेहऱ्यावरून ओळखलं होतं. त्यामुळे तोही थोडा अस्वस्थ होता. मीरा, तो ताईत पाहण्याची तुला इतकी उत्सुकता का वाटते ते सांगशील? त्यानं भीत भीत विचारलं. त्याच्या त्या प्रश्नानं दचकून मीरानं मानवर करून पाहिलं. ती बळच हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली, तायताबद्दल मला विशेष आकर्षण नाही, पण तो जरा मला सहज पाहायचा आहे. नाही मीरा, काहीतरी निराळच कारण असलं पाहिजे. तू जेव्हा साहेबांना ताईत दाखवण्याबद्दल आग्रह करत होतीस तेव्हा त्याचं तुला बरंच महत्त्व वाटत असावं असं तुझी चर्या सांगत होती. माझं तुझ्याकडे लक्ष होतं. मीरा आधीच त्रासलेली होती. ती किंचित रागाने म्हणाली, मी खोटं बोलते असं तुला वाटतंय का? मी तुझ्यावर आरोप करत नाही, तसा आरोप करण्याचा मला काही अधिकारही नाही. पण मीरा, तू अतिशय चिंताग्रस्त दिसतेस, त्याचं कारण मला सांगशील का? तिनं काही क्षण त्याच्याकडे टक लावून पाहिलं आणि आपली नजर जमिनीकडे वळवली, पण तिनं त्याला काहीच उत्तर दिलं नाही. मीरा, तुझ्या गुप्त गोष्टी समजून घेण्याची माझी इच्छा नाही, पण तुला कसले तरी दुःख होत असावे अशी माझी कल्पना आहे. मीरा, तुला मी सहाय्य करण्यास तयार आहे. तुझ्या चिंतेचं कारण तू मला सांगशील का? तरी ती काही बोलली नाही. पण काही क्षणानंतर तिनं त्याला जवळ बोलवलं. आजूबाजूकडे पाहत ती हलक्या स्वरात म्हणाली, इथं या, अगदी माझ्याजवळ खुर्चीवर बस. हेमंत तिच्याजवळ बसल्यानंतर ती त्याच्या कानाजवळ तोंड देऊन म्हणाली, मी आता तुम्हाला जे काही सांगणार आहे ते कोणालाही सांगणार नाही असं तुम्ही मला वचन द्या. मी तुला वचन देतो. अगदी काकांना सुद्धा सांगायचं नाही हा? नाही नाही, मी कोणाजवळही काही बोलणार नाही. मग ऐका तर, तिजोरीत जो ताईत आहे तो पूर्वी मी कुठेतरी पाहिला आहे असं मला वाटतं. तो ताईत तू पूर्वी पाहिलाय? दुपारी काकांनी मला त्याचं वर्णन सांगितलं, त्यावरून तो ताईत मी कुठेतरी पाहिला आहे असं मला वाटतं. अरेच्चा मीरा, तो ताईत तू कुठे पाहिला होतास? इथंच या घरात. मीरा, तू काय म्हणतेस ते तुला समजतंय ना? तिच्याकडे रोखून पाहत गंभीरपणे हेमंतने विचारले. हो, तो ताईत चाणक्याचा आहे आणि तो पूर्वी मी याच घरात पाहिला आहे हेमंतराव. मीरानं एकाएकी आपलं बोलणं थांबवलं आणि ती उठून फेऱ्या घालू लागली. काही वेळानं ती आपल्या हाताच्या मुठी आवळीत म्हणाली, भयंकर भयंकर आहे, पण ते खरे नाही, पण हे भयंकर वाटतंय. आ, तुझ्या बोलण्याचा अर्थ तरी काय? हेमंतने गोंधळून विचारले.
मी आता काही सांगणार नाही. खरं म्हटलं तर मी हेच तुम्हाला सांगायला नको होतं. माझी जर कल्पना चुकीची असली तर निष्कारण एखाद्या सज्जन माणसाला त्रास होईल. पण तुला कोणाचा संशय येतो ते तरी सांग. ते मला सांगता येणार नाही. माझी स्वतःचीच याबद्दल खात्री नाही तर मी काय सांगणार? वाऱ्याने की काय, पण दिवाणखान्याचे दार एक इंचभर हलले. दार हलण्याचं काही कारण असो, पण ते दोघांच्याही लक्षात आलं नाही. हे तू साहेबांच्या कानावर घातलेस का? माझी कल्पना चुकीची असली तर? तो ताईत पाहून प्रथम मला खात्री करून घेतली पाहिजे. पण मीरा, हा महत्वाचा पुरावा तू लपवून ठेवतस हे तुझ्या लक्षात कसं येत नाही? हेमंत म्हणाला. कदाचित तुझ्या सांगण्यानं कोणी इस्माला पकडताही येईल. ही अतिशय गंभीर बाब आहे मीरा. निदान मला तरी ही गोष्ट साहेबांच्या कानावर घातली पाहिजे. हे ऐकताच मीरा घाबरली. नको, असं नका करू. तुम्ही मला वचन दिलंय. ते खरं आहे, पण मीरा, तो ताईत तू पाहिल्यानंतर तरी तुझी प्रत्यक्ष खात्री होईल ना? हो हो, नक्कीच. तर मग तू मला एक वचन दिलं पाहिजेस. तो ताईत पाहिल्यानंतर जर तू तो ताईत कोणाचा आहे हे ओळखलंस तर ती गोष्ट लगेच साहेबांच्या कानावर घातली पाहिजेस. हो, हे तुमचं म्हणणं कबूल आहे. इतक्यात शांताबाई तिथे आल्या आणि म्हणाल्या, बाळ मीरा, तुलाच मी शोधत होते. मला त्या सोनूबाईंनी तू मगा किंकाळी फोडलीस असं सांगितलं. मीरानं काही उत्तर देण्यापूर्वी हेमंतांना विचारलं, काकू, सोनूबाई बरोबर तिचा भाऊ होता काय? नाही, तो कुठेतरी बाहेर गेला होता. मी सोनूबाई बरोबरच बोलत बसले होते. काकांना जाऊन फार वेळ झाला नाही? अद्याप ते कसे परत येत नाही? मीरा म्हणाली. दुसराच काही गडबड नसेल ना झाली? दुसरी कसली गडबड होणार? आश्चर्यानं हेमंतने विचारले. ते मला समजत नाही, पण तुम्ही जरा काकांना बघून याल का? ठीक आहे, मी वर जाऊन येतो, हेमंत म्हणाला आणि तो दरवाजाकडे गेला. मीरा, तू इतकी घाबरली काय? तुला कसली भीती वाटते? घरात धनंजय आहे, मुरारराव आहे. मीरा काही उत्तर देण्यापूर्वीच एक पिस्तुलाचा मोठा आवाज त्यांना ऐकू आला. लागलीच आणखीन दोन बार झाले. कोणीतरी मोठ्याने विव्हळण्याचा आवाज ऐकू आला.